Hello, welcome to V3R Life. आणि बल्लाळेश्वर बाप्पा सगळ्या तुमच्या इच्छा पूर्ण करो हीच बल्लाळेश्वर बाप्पाच्या प्रार्थना. आणि आज ना मंगळवार आहे. खूप म्हणजे जवळजवळ एक वर्षानंतर मी मॉर्निंग वॉकला चालले, कारण आता कसं डेली रुटीनचा भाग होणार आहे हा माझ्या. तर <laughs> सकाळचे आता 6 वाजून गेलेत, 6:15 होत आलेत. खूप धुकं आहे, त्याच्यामुळे ना मी 10 मिनटं थांबलेली बाहेर जायला, पण आता निघाले, फ्रेश झाले थोडी आणि त्याच्यानंतर निघाले. विहानला बोललेली चल सोबत, पण विहान अजून आलाच नाही, त्याच्यामुळे मग विचार केला मीच पटकन जाऊन येते. आणि ना सकाळ सकाळ कोण नसतं बाहेर, पण बघते आता थोडंसं कुत्र्यांची वगैरे जास्त भीती वाटते, कारण कसं एरिया पूर्ण शांत आहे आणि आजूबाजूच्या एरियात ना माझ्या मैत्रिणी जातात वॉकला, पण तिकडे सकाळ सकाळ कसं जाणार ना, त्याच्यामुळे मग एकटीच जाते आता. थोडंसं अर्धा तास चालली तरी पण फ्रेश एअर वगैरे खूप छान वाटतं सकाळी वॉक केल्यावर. आणि आता पुन्हा एक वर्षाआधीचे डेज मला आठवतील जेव्हा मी सकाळी मॉर्निंग वॉकला जायची. तर चला निघते आता, आल्यानंतर परत वीरा विहानचा टिफिन पण बनवायचं आहे. चला. बाहेर ना पूर्ण धुके आहेत अजून आणि पूर्ण रस्ता एकदम शांत आहे. जवळजवळ 15 मिनटं झाली मी वॉक करते, खूप छान वाटते आणि फ्रेश एअर आहे, मस्त वाटते धुक्यांमधून चालायला आणि पूर्ण शांतता आहे आजूबाजूला. सगळे आधीचे दिवस आठवले जेव्हा मी वॉकला बाहेर जायची, असंच सकाळी लवकर उठून मस्त. चला अजून 15-20 मिनटं वॉक करते, नंतर 7 वाजता घरी जामुळे छान वाटते मला एकदम. आणि आता बॅक टू रुटीन स्टार्ट झालं आहे माझं स्कूल रुटीन. तर चला पटकन आता वीरा विहानसाठी टिफिन बनवते, कारण 7:15 झालेत आणि हल्ली त्यांची बस ना 10 मिनटं लवकर येते. जवळजवळ एक वर्षाआधीचं रुटीन माझं स्टार्ट झालं आहे असं वाटायला लागलं आहे मला, कारण मध्यंतरी 2024ला अख्खा वर्ष इतका खराब गेला ना की मी आता सांगू नाही शकत तुम्हाला. त्याच्यामुळे माझं सगळं रुटीन चेंज झालेलं, पण आता मॉर्निंग रुटीन प्रॉपर स्टार्ट झालं आहे आणि असंच डेली रुटीन स्टार्ट प्रॉपर राहील हेच मी होप्स करते. टिफिनसाठी बनवणार आहे पोहे आणि हे बघा मस्त छान असे भिजवून घेतलेत पोहे.
तर पटकन आता पोहे बनवून घेते, बाकीची प्रोसेस वगैरे सगळी पोह्यांची करते. वीरा विहान उठलेत आता, त्यांचं एक बाजूला लगभग सगळी सुरू झाली. तर मी पटकन आता टिफिन बनवून घेते आणि फक्त ना आता चपात्याच व्हायच्या आहेत आणि पोहे. तर विहानचं कसं असतं, विहानला 2 टिफिन लागतात, वीराला एकच लागतो. वीरा 1 वाजता येते, विहान 4 वाजता येतो. कांद्यासोबत ना मटार टाकते मी, कारण विहानला मटार आवडतात आणि विहानच्या पप्पांना आवडतात शेंगदाणे, त्याच्यामुळे दोन्ही पण टाकते मी. ज्याला जे आवडतं ते ते खातील. दोघांचीही आवड ना वेगवेगळी आहे आणि वीराला काही चालतं, मलाही काही चालतं, त्याच्यामुळे दोन्ही मिक्स करून टाकते. बटाटा पण छान लागतो पोह्यांमध्ये टाकून खाल्लं तर. आणि ह्या एका कांद्याची विहानला भजी बनवते चपातीसोबत. पोहे मस्तपैकी रेडी आहे आणि विहानसुद्धा रेडी आहे.
गुड मॉर्निंग.
वीराचं आवरलंस?
पप्पा आवडतात.
वीराचे पप्पा रेडी करतायत वीराला, हा ना? रोजचे ना वीरा, सवय झाली आता वीराला. वीरा सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल लवकर, हाय कर. चला केस विंचरायला चला बाळा.
मोज किती आहे तुला हवे?
4 घेतले ना बदाम?
तुला हवे?
हा मला ठेव, चल पटकन आवराल चला.
1 2 3 4.
विहानला आणि हा त्याचा सेकंड डबा चपाती. आणि 8:20ला बस येते, पहिले 8:35ला यायची पण आता 8:20ला येते, त्याच्यामुळे आता 8:15 झालेत. झाले आता एकच वेणी बांधायची राहिले, बाकी टिफिन वगैरे रेडी आहे. वीरा तुला कपकेक पाहिजे ना?
नको.
मग भजी
तशी तशी ते चोरा चुरा चुरा करतो.
असू दे, त्याला एक नाही कपकेक. ओ एक शितूला द्या कपकेक.
नको, ते चोरा करेल.
करू दे,
मी देईन.
नको, तो फुकट घालवेल.
भाऊ आहे ना तुझा?
नाही, हा माझ्या भाऊ आहे.
भाऊ नाही तुझा?
नाही.
मग वीरा रेडी स्कूलला जायला, हो ना वीरा? झालं.
मी जाऊ मी स्कूलला.
हा आवडतं वीराला स्कूलला जायला.
स्कूलला जाऊन काय करतेस? फेल तर होतेस.
फेल कुठं होते रे?
होय.
थोडे कमी मार्क्स भेटलेले गेल्या वेळेस. आता वीरा छान अभ्यास करते ना वीरा?
हा.
चिडवतोय दादा तिला, फेल होते.
ई
त्यांकडे नाही तुला.
दे.
चल लिंबू पाणी झालं वीरा, चला.
होता.
बाप्पा जे जे केलं का? हा चल, बाय बाय, टेक केअर.
पप्पा पण.
चालले, बाय बाय.
बा.
मॅडम गेल्या स्कूलला, पण जाताना बॉटलच न्यायला विसरल्या. आणि कसं आहे, मुलांना ना मी सवय लावली स्वतःची बॉटल, त्याच्यानंतर रुमाल, परत जे बॅगमध्ये वस्तू लागतील त्या स्वतःच स्वतःच्या चेक करून भरायच्या. आज ती विसरून गेले, पण बसला असा टाईम झालेला बसचा, त्याच्यामुळे मग ह्यांनी तिथनाच तिला बिसलरी बॉटल असते ना छोटी, ती घेऊन दिली. येत नाही बसले तोपर्यंत बस गेलीच असती. आणि आता मी माझं सकाळचं मॉर्निंग रुटीन जे इतर वेळेसचं पण आहे ते स्टार्ट केलं आहे. म्हणजे लिंबू पाणी पिते, कोमट पाणी करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये लिंबू पिळून घेतलं आहे. त्याच्यानंतर बदाम खाते आणि वीरा विहानलासुद्धा मी बदाम देते सकाळी उठल्या उठल्या. विहान फक्त लिंबू पाणी पितो, हे लिंबू पाणी पितात. वीराला ती स्कूलला जात असते त्या टायमात मी पिडियाश्युअर टाकून दूध देते. हे मॉर्निंग रुटीन असतं आमचं. तर चला पटकन आता मी हे पिते, त्याच्यानंतर मेडिटेशन आणि योगा करायचं आहे मला. ते पण आता बरेच दिवस माझा गॅप झालेला, जवळजवळ महिन्यानंतर योगा आणि मेडिटेशन करणार आहे. ते कंटिन्यू चालूच होतं आधीपासून माझं, फक्त गॅप झालेलं ते मॉर्निंग वॉकला आणि एक्झरसाईजला. एक्झरसाईज तर नाहीच, अजून 2-3 महिने नाही करणार मी एक्झरसाईज, कारण कसं ऑपरेशन झालं आहे त्याच्यामुळे नाही करू शकत. आता ना 10 मिनटं मी ओंकार साधना, अनुलोम विलोम आणि प्राणायाम हे 3 करून घेते आणि त्याच्यानंतर 5 मिनटं तरी मेडिटेशन करेन. हे 15 मिनटं तरी रोजचे मी देतेच देते स्वतःला. तर चला, हा टाईम आहे तो स्वतःसाठीचा आहे, तर तो जगून घेते. आणि मला खूप आवडतं हा जो रिलॅक्स टाईम माझा 8:30 ते 8:45च्या दरम्यानचा असतो, तो खूप आवडीचा विषय आहे माझा. तर चला थोडंसं ओंकार साधना करून घेते. ही ना मशीन घेतलं आहे पेट्रॉनटिक्सची आणि हे सीरम आहे. आपल्या फेसला एक व्यवस्थित शेप येण्यासाठी याचा उपयोग होतो. ऑन केल्यावर असं सुरू होतं. तर मी आता हे चेहऱ्याला लावून घेते आणि मग नंतर मसाज करते. असे वेगवेगळे आहेत त्याला पार्ट, गालाला वगैरे करायचं असेल तर असं आहे. आणि हे ना आयब्रो आणि अंडर आईज जास्तच असतील ना ब्लॅक झालेले तर यूज करू शकता ह्याने. तर बघा अशी बॉटल आहे आणि मी आता ते थोडंसं हातावर घेऊन ना ॲप्लाय करून दाखवते. पूर्ण फेसवर हे घ्यायचं आणि लावायचं पूर्ण फेसला, मसाज करायचं फेसला. जेव्हा आपण फ्रेश होऊन येतो ना त्यानंतर हे अप्लाय करायचं. ज्यांना डबल चिन असेल ना त्यांना खूप फायदेशीर आहे. तर आता तुम्हाला मी ह्याचा वापर दाखवते की आयब्रोसाठी आणि अंडर आयसाठी कसं करतात.
आणि मशीन ना फुल स्पीडमध्ये ॲक्टिवेट होते. तुम्ही फोरहेडला सुद्धा यूज करू शकता असं. हा अप्लाय करते आणि थोडंसं सिरम लावलं आहे अजून, कारण माझी कशी नॉर्मल स्किन आहे आणि ना हिवाळ्यामध्ये खूप ड्राय होते स्किन. गालाचा जो भाग असतो तिथं करायचं. परत नोज एरियात पण यूज करू शकतो याचा. रिझल्ट बघू शकता तुम्ही. आणि मला 2 दिवसात खूप छान रिझल्ट भेटला आहे याचा ऑलरेडी. मसाज करून झाल्यानंतर हा जेल आहे ना, हॅल्युरॉनिक वॉटर जेल, तो लावणार आहे मी चेहऱ्याला. आणि ह्याचा रिझल्ट एवढा बेस्ट आला ना, मी गेल्या 2 महिन्यापूर्वी ह्याला ऑर्डर केलेला, तेव्हा मी व्हिडिओ केलेली शूट. ही एक क्रीम आहे नुस्के बाय पारस पिगमेंटेशन. मी जास्त करून ह्यांच्यासाठी मागवलेलं, कारण त्या कशा त्यांच्या भट्टीवर जाऊन ना खूप ब्लॅक ब्लॅक झाले त्यांची स्किन, तर त्यांच्यासाठी मागवले, पण मी पण यूज करते. आणि हे AM PM combo आहे. हे रात्री लावायचं असतं झोपायच्या आधी, जेव्हा आपण फेस वॉशनी चेहरा क्लीन करतो ना त्यावेळेस हे लावायचं असतं. तर त्यावेळेस आम्ही हॅल्युरॉनिक वॉटर जेल आहे ना, पहिला मी जो दाखवला तो पण यूज करतो आणि हा पण यूज करतो. पण AMला म्हणजे सकाळी जेव्हा फ्रेश होऊन आपण बाहेर येतो तेव्हा हॅल्युरॉनिक वॉटर जेलच वापरायचं असतो, हा नाही वापरायचा. जर ज्याच्यात जास्तच असेल ना ब्लॅक स्किन, त्यांनी दोन्ही वापरले तरी चालतात. तर चला, हे माझं Skincare रुटीन असतो सकाळचं. रात्रीचं वेगळं असतं, सकाळचं वेगळं असतं. हे आता मी प्रॉपर चालू ठेवलं आहे, कारण आफ्टर 30 ह्या खूप इसेन्शियल गोष्टी असतात, गरजेच्या असतात आपल्यासाठी. आणि स्वतःच्या स्किनची पण केअर घेतलीच पाहिजे. जशी आपण Health ची घेतो तशी स्किनची सुद्धा घेणं खूप गरजेचं आहे. आणि हे पूजा करून घेत आहेत आता देवांची. त्यांची पूजा होते तोपर्यंत मी पोहे छान गरम करून घेतले. आता नारळ खवणून त्याच्यावर टाकेन. सकाळी मुलांना नाही नारळ वगैरे खवणला मी. आणि आला टाकून मस्त चहा होतोय. कामाला मावशी येतात ना, तर त्यांनी आज सुट्टी घेतली, कारण त्या एकविरेला गेल्यात. त्यांना म्हटलं जा तुम्ही एकविरा आईचं दर्शन घेऊन या छान.
ठीक आहे, चालायचंच 1-2 दिवस कसं महिन्यात ना खाडे होतातच, तर थोडंफार आपली पण तेवढंच काम आपली होऊन जातात. उलट कोण नसेल ना तर त्या जास्त स्पीडने होतात, पण हे ऐकतच नाहीत, बोलतात की असू द्या, असं कधी इमर्जन्सीला वगैरे ना मावशी असतील तर बरं पडतं. आणि मी आता ना कानाला बांधून घेतलं, कारण सकाळपासून ना कामं करण्यात एवढी बिझी होती ना की स्वतःकडे लक्षच नाही आहे. आणि सध्या आहे अजून थंडी, तर कानात कापूस घातला आहे आणि नंतर कवर करून घेतलेत कान, कारण अजून एक महिना पण प्रॉपर झालेला नाही आहे ऑपरेशन होऊन. आता 24 तारखेला एक महिना कंप्लीट होईल. आज 21 तारीख आहे आणि 24 तारखेला अजून 2-3 दिवस आहेत. आणि आई बोलते माझी की कमीत कमी 1.25 महिना तरी आराम कर, कारण टाक्यांचं ऑपरेशन आहे, मग ते कसं हील होण्यासाठी खूप गरजेचं असतं जास्तीत जास्त आराम करणं. पण मुलांच्या ह्याच्यात कसं आता थोडंसं जेवढा भेटला आराम तेवढं बस झाला असंच वाटतं. आणि मगातपासून मी सगळं आवरलं घरातलं, लादी, परत कपडे, थोडीशी भांडी होती नाश्त्याची ती पण घासून घेतली. आणि खूप दिवसानंतर कामं केलेत ना, हे रुटीन माझं सकाळपासूनचं स्टार्ट झालं आहे, तर छान पण वाटते, असं एनर्जी आहे, पण मध्ये मध्ये थोडंसं असं वाटतं की बसावं, थोडा आराम करावा. तर आता पटकन मी जेवण करून घेते 1 तासात. आज बनवणार आहे मस्तपैकी भेंडी. आता बघू भरीत भेंडी का सिंपल भेंडी बनवायची ते अजून फिक्स नाही केले मी. अशी भेंडी ना धुवून घेतलेत, अर्धा किलो भेंडी आहे ती. आणि आम्हाला भेंडी सगळ्यांना खूप आवडतात ना, त्याच्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये बनवते मी. आणि इकडे बघा चपातीचं पीठ सकाळीच मळलं आहे, कारण विहानला लागतातच ना 2 टिफिन असल्यामुळे, मग त्याच्यामुळे मळून ठेवले चपातीचं पीठ. तर आता पटपट ना हे करून घेते, एकीकडे भाजीची तयारी करते, चपात्या बनवते. आणि हे बघा डाळ छान शिजले, तर मुगाच्या डाळीचं वरण बनवते. भात काय नंतर गरम गरम पटकन होऊन जाईल. वीरा मॅडम आल्या तरी माझं जेवण झालं नाही बाबू अजून. हां, भेंडी बनवलेत, तुला आवडतात ना? थोडं लेट झालं मला भाजी बनवताना, बाकी सगळं झालं, कॉल चालू होते कंटिन्यू. आणि ही बघा मी मसाला भेंडी बनवले आणि इकडं आहे वरण, चपात्या आणि भात आहे गरमागरम. तर हे असणार आहे जेवणामध्ये. आणि पापड तळते आता थोड्या वेळाने. ओ मॅडम, जेवायला देऊ का तुम्हाला? ओ तुम्ही विचारत होत्या ना मगाशी भेंडी आहेत काय? एवढी TV बघण्यात गर्क वीरा, काय बोलत पण नाही. गंजू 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 गंजी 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 गंजू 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 गंजू.
आता.
चल लगेच जेवून घ्या, चला मग झोपता येईल. ओके, लवकर उठतेस ना सकाळी स्कूलला जायला? हां, शी तू मॅगी बनवते तुम्हाला आता.
नको, तू खाशील.
हिला बोल पटकन फ्रेश हो. उठले बघ किती उशिरा, 7 वाजता. काय रे, तिला बोल पटकन आवर, बोल,
पटकन आवर.
नाही तर मी खेळणार नाही.
आवरलं नाही मा, मी हातपाय धुते आता जा.
हातपाय तू केस वगैरे विंचरायला सांग तिला, बोल अशीच खेळशील काय,
कसं विचार.
मॅगी भेटणार नाही, नाही तर तुला बोल.
मॅगी भेटणार तुला नाही तर मी तुलाच नाही देणार.
मॅगी लवर आहे बाबा हा. ओय मॅडम पटकन जा फ्रेश होऊन या चला.
मम्मी फॅन आलाय.
फॅन हवाय भाई, ह्याला एक थंडी हा प्रकारच नाही अजिबात. <laughs> वीरा पटपट चला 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 चला. चालू झालं यांचं मस्ती.
चल आपण ट्रेन मध्ये खेळणे घेऊ.
शितू तुला मॅगी नाही भेटणार, लवकर ये बाहेर.
मॅगी खाऊन जाऊ, मॅगी खाऊन जाऊ.
केस विंचर चल पटकन. कुठं ह्याच्यात?
ह्याच्या
हा नंतर पटकन खाऊन घ्या चला, झाले मॅगी.
एक्सरसाइज करू आम्ही.
ह्यांना जवळजवळ महिन्यानंतर मॅगी देते मी, दिलीच नव्हती मॅगी.
नाही तर आपण ट्रेन मध्ये जाऊ.
शीतूला ना प्लेन मॅगीच आवडते, त्याच्यामुळे मी अशीच बनवले. आणि मुलांना जरा तिखट असला ना खायला नाही मागत.
मॅगी मम्मा दे ना पटकन.
हो चलो चलो खालो खालो.
चला चला खायला खायला दे.
दोघं आता मॅगी खात आहेत. मॅगी लवर, तुला माहिती आहे वीरा जवळजवळ महिन्यानी खाते मॅगी. मध्ये आलेली तेव्हा पण मी दिलं नाही तिला मॅगी खायला, तू आलेलंस तर. शितू जास्त मॅगी खायची नसते. वीरा सांग,
मी तर कधी नाही खात.
नाही खात?
नाही मी खाईन.
व्हेरी गुड.
जा तू साईड.
जाई साईड हो. बापरे वीरा, फटके पाहिजेत का फटके? शितू हिला ओरड, बोल पटापट रेस लावायची, जो पहिले खाईल तो जिंकला.
नाही माझी एवढी आहे, मी तर हळूहळू खाईन.
हां मी आता जेवण बनवून घेते हा, तुमचं होईपर्यंत. Okay done?
चल खाऊ.
ओके.
मी 1 2 3 स्टार्ट बोलीन ना, मग सगळी संपवायला पाहिजे. 1 2 3 स्टार्ट.
तर ह्यांची मस्ती सुरू आहे, एक वेळ खात आहेत आणि मी पण जाते आता चपाती करायला. शितू तू चपाती खाणार ना?
हा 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 हा.
हां हां. आणि <laughs> बघा हे कसं, हे असंच चालू असतं यांचं, TV बघणं सुरू आहे, चालू आहे. शितू अभ्यास करून आला?
आला जाम केला.
आलो.
जाम केला. बघ वीरा बसायचं आता अभ्यास करायला. ओके Okay okay.
एकच आहे आमचा.
तर चला मी इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तू पण बोल, तू पण बोल,
वीरा आवडले असेल तरी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तू पण बोल, लाईक करा, शेअर अँड शितू आवडला असेल तर सबस्क्राईब करा. बाय.
बाय.